आपल्या जन्म व कर्मभूमीचे तसेच निसर्गाचे आपण कर्जदार असून त्याचे कधी ना कधी उतराई होऊ या उद्देशाने तालुक्यातील मनेगाव येथील पत्रकार तथा एस एन न्यूजचे प्रतिनिधी सुरेश कपिले हे नेहमी समाजोपयोगी उपक्रम राबवत असतात. त्यांनी नुकतेच आपल्या मातोश्री अंजनाबाई कपिले यांच्या वाढदिवसानिमित्त घर तेथे वृक्षारोपण हा उपक्रम हाती घेतला असून त्यांच्या या उपक्रमास पाटोळे येथील रामकृष्ण हरी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व मनेगाव येथील जय श्रीराम पतसंस्था यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. आपण ज्या ठिकाणी राहतो तेथील परिसर हरित व्हावा या उद्देशाने पाटोळे येथील रामकृष्ण हरी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व मनेगाव येथील जय श्रीराम पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मनेगाव येथील पत्रकार तथा एस एन न्यूजचे प्रतिनिधी सुरेश कपिले यांच्या संकल्पनेतून त्यांच्या मातोश्री अंजनाबाई कपिले यांच्या वाढदिवसानिमित्त घर तिथे वृक्षारोपण हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाची सुरुवात मनेगाव येथील सरपंच संगीता शिंदे व अंजनाबाई कपिले यांच्या हस्ते वृक्षारोपण करून करण्यात आली. या स्तुत्य अशा उपक्रमासाठी राष्ट्रवादीचे राजाराम मुरकुटे, सरपंच संगीता शिंदे, श्रीराम पतसंस्थेचे चेअरमन पंडितराव सोनवणे, रामकृष्ण हरी सेवाभावी संस्थेच्या वतीने शोभेची तसेच वड, पिंपळ, आंबा आदी झाडे शेतांच्या बांधावर लावण्याचा संकल्प करण्यात आला. ग्रामपंचायत सदस्या शोभा भालेराव यांनीही या उपक्रमात वैयक्तिक एकवीस झाडांची लागवड केली. गावातील झाडांची जोपासना स्थानिक नागरिक स्वयंस्फूर्तीने स्वतः करणार आहेत. या प्रसंगी उपसरपंच सी डी भोजने, योगेश शिंदे, हरिभक्तपरायण किरण महाराज पगारे, संदीप जेडगुले, भानुदास सोनवणे, भाऊसाहेब रोडे, मधुकर घोडेकर, विठ्ठल आंबेकर, वैभव गायकवाड, नारायण सोनवणे आदी उपस्थित होते. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
बौद्धिक सेवाभावी संस्था पाटोळे ही गावात पाटोळे गावातील वृक्षांचीवर काम करते. तर गेले दोन वर्षापासून आम्ही प्रत्येक घर देते झाड या संकल्पनेतून ही जी काही प्रेरणा कपिले साहेबांनी घेतली त्याबद्दल त्यांचं फार फार आभारी, धन्यवाद. कारण की प्रत्येक घरासमोर झाड असलं तर प्रत्येक महिलेला आनंद तर वाटत वाटतोच वाटतो, पण ते घर सुशोभीकरण आणि पारिजातकाचं झाड जर घरापुढं लावलं तर सर्वात मोठा आनंद आहे. आणि प्रत्येकाच्या त्या श्रावण महिन्यात प्रत्येकाच्या घरासमोर ते फुलं पडणार आहे, तो एक वेगळा आनंद असतो. हा आनंद द्विगुणित करण्यासाठी जी काही कपिले साहेबांनी आणि मनेगाव ग्रामपंचायत आदी वरिष्ठ वृद्ध किंवा बँक असेल त्या बँकेने पण हे एकवीस झाडांची आणि राजाभाऊंनी जी काही एकवीस झाडांची जी काही देणगी दिली दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि अशी संकल्पना प्रत्येक गावात प्रत्येकाने राबवावी हीच मी त्यांना विनंती करतो.
च्या अंजनाबाई अ, म, अंजनाबाई कपोते कपिले यांच्या वाढदिवसानिमित्त वाढदिवसानिमित्त वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुरेश भाऊ कपिले यांनी अंमलात आणला आणि त्याला साथ ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच तसेच राजाभाऊ मुरकुटे तसेच गावातील वित्तीय संस्था यांनी मदत कार्य करून ही संकल्पना राबवण्याचं काम के केलेलं आहे. एवढं बोलून मी सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो.
ठिकाणी मणेगावचे आमचे भूमिपुत्र, त्याचप्रमाणे पत्रकार पत्रकारितेच्या निमित्ताने गावामध्ये सदा समाजसेवेसाठी झटत असणारे आमचे सुरेश कपिले भाऊ, त्यांच्या मातोश्री अंजना मावशी यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी ग्रामपंचायत, पतसंस्था आणि गावातील इतर ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुरेश भाऊंनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यामागे त्यांचा जो प्रामाणिक एकदम चांगल्या प्रकारचा उद्देश असा की आपलं गाव हे हरित झालेलं पाहिजे. त्यासाठी आम्ही देखील ग्रामपंचायतच्या माध्यमातून गावासाठी एकवीस जे फुलझाडं वगैरे ते देणार तर आहोत, तरी देखील मी माझ्या पद्धतीने सांगते की माझी देखील खूप दिवसापासूनची इच्छा होती का गावामध्ये काहीतरी वेगळं घडावं. त्यासाठी मी देखील गावामध्ये पारिजातकाची आणि त्याचप्रमाणे अशोकाची पन्नास झाडं या गावासाठी मी स्वतःहून देणार आहे. आणि या पाच वर्षामध्ये नक्कीच मनेगाव हे गावात एंट्री केल्यानंतर कुठलीही गावाच्या बाहेरची व्यक्ती आल्यानंतर मनेगाव हे हरित दिसेल, यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
आजचा हा दिवस आपले आमचे सर्वांचे मित्र कपिले साहेब यांच्या मातोश्री अंजनाबाई कपिले यांचा सदुसष्टावा हा वाढदिवस आहे. त्या निमित्ताने आमच्या गावातील समाजसेवक, पतपेढीचे संचालक आणि अध्यक्ष, तसेच ग्रामपंचायतीचे सर्व सभासद, सरपंच, उपसरपंच आणि आमच्या शेजारील बहुउद्देशीय जी काही संस्था आहे त्यांचे किरण महाराज, किरण पगारे यांच्या स्फूर्तीने आणि त्यांच्या अनुभवाने आम्ही मणेगाव येथे सर्वांनी मिळून असं ठरवलं आहे की जिथे घर असेल तिथे एक फुलझाड लावायचं, की जेणेकरून घरातील महिला त्या फुलांच्या निमित्ताने त्याचं संरक्षण करेल आणि त्याला ट्रीगार्ड करेल, त्याला रोज पाणी घालेल, संरक्षण करेल. अशा पद्धतीने हे सुमारे चारशे ते पाचशे घरांचं जे गाव आहे मळे सोडून ह्या सर्व गावातील झाडं लावण्याचा कार्यक्रम हा करायचा आहे. त्यासाठी गावातील काही दानशूर लोक आहे, उदाहरणार्थ आमचे मणेगावचे भूमिपुत्र राजाभाऊ मुरकुटे, महाराष्ट्र प्रदेशचे सचिव यांनी एकवीस झाडं देण्याचा संकल्प केलेला आहे. त्याशिवाय श्रीराम पतसंस्थेचे चेअरमन आमचे मित्र पंडितराव सोनवणे यांनी पण एकवीस झाडं देण्याचा संकल्प केलेला आहे. त्याशिवाय जयहरी जयहरी पतसंस्था तानाजी शिंदे यांनी पण एकवीस झाडं देण्याचा संकल्प केलेला आहे. तसेच आम्ही सुद्धा ग्रामपंचायतीतर्फे एकवीस झाडं देण्याचा आज हा संकल्प सोडलेला आहे आणि सर्वांच्या आम्ही मदतीने एक टीमवर्क करणार आहोत आणि जास्तीत जास्त झाडं लावण्याचा आणि मनेगाव हरित कसं होईल, गावामध्ये सुशोभीकरण कसं ऑटोमॅटिक प्रत्येकाच्या सहभागातून होईल, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आजचा कार्यक्रम फलित झालेला आहे असं मी समजतो.
मी संगीता योगेश शिंदे, ग्रामपंचायत सरपंच, आपल्या गावाला आवाहन करते की आज जसं कपिले भाऊंनी त्यांच्या आईचा वाढदिवस होता त्या निमित्ताने झाडं लावले, तसं आपण गावातल्या सर्व लोकांनी प्रत्येकाचा वाढदिवस असल्यावर असे झाडं लावले तर आपलं गाव सुशोभित होईल आणि प्रत्येकाने त्या झाडांना पाणी टाकावं आणि त्यांचं संगोपन करावे.